आणि माझं ऑफिस सुटलं आहे. आम्ही खात आता वडापाव, गरम गरम वडापाव. मी लंच नाही करणार आहे.
एका व्हिडिओसाठी आम्ही लंच नाही करते गाईज, खूप फार.
त्यांना पण एका व्हिडिओ, हां, एक मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर ताई अजून मी जात आता आज ऑफिसला. ताई ताईच्या ऑफिसला, माझ्या माझ्या ऑफिसला. ताई बोलते की खूप जीवावर येत आहे ऑफिसला जायला, कारण की जे जे संडे होते, म्हणजे आम्ही वर्धेवरून इकडे आलो होतो, जे जो दोन संडे होते, तर फर्स्ट संडेला तर ती बाहेर गेली होती, मी पण बाहेर गेलो होतो आणि ह्या संडेला तिचं वर्किंग होतं. ती बोलत आहे की कधी कधी संडे येणार, कधी कधी मला झोपायचं आहे, आराम करायचा आहे. म्हटलं येणार, म्हटलं 2 दिवस बाकी येणार संडे, मग आराम करशील म्हणून. तर ताई रेडी होत आहे, मी तर रेडी झालो आहे, मी फॉर्मल घातला आहे. सो आता मी ऑफिसला जातो, ताई रेडी होते, मी ऑफिसला जातो. मग आता आम्ही चला आम्ही निघतो. एकतर लेट पण झालं आहे, 9 वाजले आहे, आम्हाला 9:30पर्यंत पोचायचं आहे. करण बाय. मित्रांनो मी ऑफिसमध्ये आलो आहे. मित्रांनो मी कंपनीच्या पार्किंगमध्ये आहे. सो मी तुम्हाला 15 मिनटं नाही तर टी ब्रेकमध्ये भेटतो, कारण की एवढा टाईम झाला आहे ना. 9:30ला पोचायचं होतं, पण मला 9:40 झाले आहे. मी जातो, तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो. तर मला 11:30चा ब्रेक झाला आहे, मला लागली आहे भूक. आज मी नाश्ता वगैरे काही केला नाही आहे आणि वेळ एवढा जास्त झाला होता, त्यामुळे नाश्ता करायला झालंच नाही आमचं, ताईला अजून मला. सो मी आता पोहा नाही तर काहीतरी डोसा वगैरे काही खाऊन घेतो आणि भूक पण एवढी लागली आहे मला, तर मी काहीतरी खाऊन घेतो.
हाय, मस्त बढ़िया. कैसा है पोहा?
विद्यासागर आहे कर बा,
हाय.
टॉपर आहे आपला, टॉपर आहे. तर मित्रांनो आज आम्ही लंच नाही करणार आहे, आमचा 2:30चा ब्रेक झाला आहे, तर आम्ही लंच नाही करणार आहे.
एका व्हिडिओसाठी आम्ही लंच नाही करते गाईज, खूप फार स्ट्रगल काढावं लागतं थोडंफार, थोडं बघा आमचा.
त्यांना पण एका व्हिडिओ, हां एक नाही दोन व्हिडिओसाठी नाही करणार आहे आम्ही. आम्ही टिफिन आणला आहे, बट 5:30 वाजता खाऊ आम्ही टिफिन. सो आम्हाला शूट करायचं आहे, पार्किंगमध्ये आम्हाला शूट करायचं आहे, तर करू एक शूट करून घेऊ आम्ही.
मला तर काहीच इच्छा होत नाही.
जब मैं बोलूँगा बंद करने को तब बंद करना, ठीक है? स्टार्ट.
हा, आमचा शूट पूर्ण झालाय, जे शॉर्ट व्हिडिओ बनवला होता आम्ही. आमचा लंच पण नाही केला, सो लवकरात लवकर शॉर्ट व्हिडिओ येईल, खूप हसण्यासारखा आहे, तुम्ही बघा फक्त.
लवकरात लवकर व्हिडिओ येणार, इंस्टाग्रामवर पण येणार आणि यूट्यूबवर पण येणार.
हो,
सो आता आमचा 1 घंट्याचा ब्रेक झाला आहे. आमचा पूर्ण शूट आम्हाला 1 घंटा शूटमध्येच गेला आहे.
पूर्ण झालेलं आहे, तर प्लीज व्हिडिओ बघा.
तर आम्ही येणारच तो लवकर व्हिडिओ. आता आम्ही जातो परत कामाला. आता भूक तर लागली आहे, 5:30ला खाऊन घेऊ काय, 15 मिनिटाचा ब्रेक घेऊ. काहीतरी खायचं आहे आम्हाला. 15 काय 5 मिनिटच आहे ना आपल्याकडं,
ऑलमोस्ट मॅक्स टू मॅक्स 5 मिनटं आहेत आमच्याकडे.
5 मिनिट आहे. एका घंट्यामध्ये शूट आम्ही करून घेतला आहे आणि जेवण तर नाही केलं आहे, आम्ही चिप्सच घेतलं आहे, तर चिप्सच खाते फक्त.
मी चिप्स घेतले, जेवण वगैरे.
आता धीरजचं आणि माझं ऑफिस सुटलं आहे, आम्ही खात आहे आता वडापाव. बाहेर आहे आम्ही आणि थंडी आहे, सो त्यामुळे मी तू पण जॅकेट घातलं ना?
सध्या आम्हाला भूक लागली आहे, कारण की आम्ही लंचमध्ये काही खाल्लं नव्हतं, तर आता आम्ही खातोय.
मी पण नाही घातलं. मी खाल्लं होतं, मी केलं होतं जेवण.
आधीने जेवण केलं पण मी नव्हतं केलं.
मी जेवण केलं होतं 5-5:30ला.
आतासाठी हा भजी खातोय आम्ही.
हा भजीपाव खात आहे आणि थंडी आहे, सो त्यामुळे मी दुपट्टा आणि जॅकेट घातले.
हा
तू जॅकेट घातले का?
हो, हे काय जॅकेटच आहे,
आता आम्ही वडापाव खातो, गरम गरम वडापाव.
वडापाव.
गाईस माझं जेवण वगैरे झालं आहे, ताईचं पण जेवण झालं आहे. तर आम्ही जेवण केलं आहे, खिचडी बनवली होती ताईनं. सो आजचा दिवस असा गेला आहे आणि आज शूट केला होता मी. आणि आज तर असं झालं की मी आज जेवणच नाही केलं शूटमुळे. मला एक व्हिडिओ काढायचा होता, सो त्यामुळे धीरजला असून मला तर ते असं झालं आजचा दिवस. आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांना गुड नाईट.